दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पिंपरी चिंचवड येथील वैशाली हगवणे प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्रात कौटुंबिक हिंसाचाराचा मुद्दा गाजत असतानाच रायगड जिल्ह्यातील कोर्लई येथे आणखी एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. भाग्यश्री समीर बलकवडे वयवर्ष बत्तीस या विवाहित महिलेनं सासरच्या जाचाला कंटाळून एकोणतीस ऑगस्ट रोजी राहत्या घरी टोकाचे पाऊल उचलले. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. साडेतीन महिन्यांच्या बालकाला अंघोळ घालत असताना किरकोळ वाद झाल्यानंतर घरात तणाव निर्माण झाला. पती समीर विलास बलकवडे वयवर्ष पस्तीस यांच्याशी वाद झाल्यानंतर निराश झालेल्या भाग्यश्रीने घरात एकटी असताना टोकाचा निर्णय घेतला. त्यांना तात्काळ अलिबाग जिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी तपासून त्यांना मृत घोषित केले. तिच्यावर अंत्यसंस्कार ठाणे येथील माहेरी करण्यात येणार असल्याची माहिती रेवदंडा पोलिसांनी दिली आहे. या प्रकरणी भाग्यश्री हिची आई मंजुळा दत्ता पाटील राहणार ठाणे यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार पती समीर विलास बलकवडे, सासरे विलास महादेव बलकवडे वयवर्ष सदुसष्ट, सासू मीना विलास बलकवडे वयवर्ष अठ्ठावन्न आणि ननन वैष्णवी विलास बलकवडे वयवर्ष तीस यांच्या विरोधात रेवदंडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. अवघ्या बत्तीस वर्षांच्या या विवाहितेने घेतलेला हा टोकाचा निर्णय समाजाला पुन्हा एकदा विचार करायला भाग पाडणारा ठरत आहे. lokshakti लाईव्हसाठी अमोल कुमार जैन, अलिबाग.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.